नमस्कार, Tarun Maharashtra न्यूज मध्ये सर्वांचं स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अ, शहराजवळील शहर पळशी किंवा अ, पिसादेवी या भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे आणि त्यातून शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण पळशी या गावामध्ये आलेलो आहे. या गावातील जे शेतकरी आहेत, त्यांच्या शेतामध्ये पाणी शिरून कुठेतरी पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. आपण सध्या अशा शेतामध्ये उभा आहोत की ज्या ठिकाणी म, डाळिंबाचा बाग होता, त्या बागेचं अ, एक एकर मधील पाऊण एकर अ, म्हणजे पूर्णतः वाहून गेलेलं आहे आणि त्याचं नुकसान झालेलं आहे. आपण पाहत आहात या ठिकाणी कशा पद्धतीनं डाळिंबाची झाडे जे आहे तर ते पाण्याच्या प्रवाहामुळे अ, खाली पडलेली आहे, जमीनदोस्त झालेली आहे, आपल्याला पाहावयास मिळत आहे. या ठिकाणी आपण पाहत आहात की या ठिकाणी जे अ, डाळिंब आहे त्या डाळिंबाचं सुद्धा कशा पद्धतीने या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. अ, हे डाळिंब जे आहे तर काही दिवसापूर्वी समजा तोडायला आले असते, हे बाजारपेठेमध्ये गेले असते तर त- शेतकऱ्याचा कुठेतरी तोंडात आलेला घास हा अ, निसर्गाने हिरावून घेतलेला आहे. ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे शेतामध्ये पा-, पाणी शिरलेलं आहे आणि त्यामुळे हे कुठेतरी पीक अ, या असं जमीनदोस्त झालेलं आहे. तर आपल्यासोबत या गावातील या श-, या शेताचे जे शेतकरी आहे, जे, अ, शेतकरी राजा आहे, त्याच्याशी आपण चर्चा करणार आहोत, अ, की कशा पद्धतीने त्यांचं नुकसान झालेलं आहे आणि काय झालेलं आहे. काय सांगाल, पाऊस आलेला आहे, पावसामुळे आपल्या शेताचं नुकसान झालेलं आहे, किती नुकसान झालेलं आहे आणि कशा पद्धतीने आपण याची भरपाई शासनाला मागणार आहे का काय करणार नेमकं?
हे जे आमच्या गावात जे ढगफुटी प्रकार हा झाला जो त्याने जे नुकसान झालं ते जे डाळिंब असतात हे जवळपास अर्धा पाऊण एकर नुकसान झालेले आहे. आमची एकच विनंती कलेक्टर साहेबांनी यांनी त्वरित पंचनामे करून सनी आम्हाला किमान एका झाडाला त्यांनी किमान दहा हजार रुपये त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी. हे आमचं कसं याला कलेक्टर साहेबांनी त्याला पंचनामे करायचं आमच्यातर्फे म्हणणं आहे.
अ, जिल्हाधिकाऱ्यांनी इथं, अ, पाठवून, अ, कार्यालयीन, अ, कर्मचारी पाठवून या ठिकाणचे पंचनामे करावे, दहा हजार रुपये, अ, हेक्टरी किंवा एकरी त्यांना अनुदान द्यावं असं त्यांचं म्हणणं आहे. अ, काय सांगाल बाबा, तुम्ही तुमच्या शेतामध्ये पाणी शिरलं आज?
बाबा पाणी शिरलं, वाहून गेला, ते सर पडलं, तुम्ही पाहू राहिले हो. पण आमची आता शेवटची गरीब अं, शेतकऱ्याची एकच अपेक्षा आहे की बाबा गरीब शेत अं, शेतकऱ्याला शासनानं मायबापाला आम्हाला काहीतरी पूर्ण फुलाची पाकळी म्हणून हो दहा हजार रुपये प्रति झाडाप्रमाणे पैसे द्या, कारण त्याला खर्च तेवढा आलेला आहे हो. आमचं आता जे दोन घास खायची वेळ आली ते वाहून गेलं, आम्ही जगणार कसे, खाणार काय, हा बी प्रश्न आमच्यावर पडला. तर हा प्रश्न आम्ही शासनाला सांगतो, बाबा शासन आमच्या मायबाप आहे, तुम्ही आमचंच नाही माझंच नाही, अनेक शेतकरी नुकसान झाले, अनेक शेतकरी मक्का होऊन गेला, तुरी होऊन गेल्या, पळे होऊन गेले, माझंच नाही. तर तुम्ही शासनाला सांगा आणि तलाठ्याला पंचनामे आपले तहसीलदार सांगून सर तुम्ही चौकशी करा, पंचनामे करा. अजून कोणी पंचनाम्याला नाही, काहीच नाही, वाहिले वाहिले असं ना करू.
डाळिंबाचं किती नुकसान झालेलं आहे, आपल्याला काय मागणी आहे आपली?
एक एकरचे नुकसान झाली, चारशे झाड पुरं उदच झालं, तर प्रत्येक झाडाला कमीत कमी दहा हजार रुपये खर्च आला, तेवढे पैसे द्या आम्हाला, बाकी काहीच नका देऊ.
हे होते डाळिंब उत्पादक शेतकरी. यांनी सांगितलं की ज्या जो आता पाऊस झालेला आहे त्या पावसामुळे त्यांचं एक एकरचं नुकसान झालेलं आहे आणि एका झाडाला आतापर्यंत दहा हजार रुपये त्यांनी खर्च केलेला आहे. आपल्यासोबत आणखी काही शेतकरी, आपण त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहोत. अं, काय सांगाल, तुमच्या गावामध्ये अं, भरपूर प्रमाणात पूर आलेला आहे, पाऊस आलेला आहे, पावसामुळे नुक- शेता पिकाचं नुकसान सुद्धा झालेलं आहे. अं, काय वाटतं आपल्याला याबद्दल?
हा ढगफुटी सारखा पाऊस पडल्यामुळे नदी काठचे लोक, शेतकरी जे बी जमिनी होत्या त्या पूर्ण जमिनी खंदून वाहून गेल्या आणि जे फळबागा असो, मक्का असो, याचं फार नुकसान झालेलं आहे आणि त्या नुकसानीची भरपाई यावा, पंचनामा हे शासकीय कर्मचारींना येऊन पंचनामे करायला पाहिजे. आता लोक कोणी आमच्याकडे आलं नाही. गावामध्ये फक्त तहसीलदार साहेब येऊन गेले, त्याच्यानंतर कोणी पंचनामे करायला आलं नाही. आणि याचं नुकसान भरपाई तरी सरकारनं द्यायलाच पाहिजे शेतकऱ्यांना. तर शेतकरी भविष्यात हे एकदम आत्महत्या करायची वेळ येईल. आज इथं इतक्या मोठं शेतकऱ्याचं नुकसान झालं का त्याचं सांगता येणार नाही, इतकं नुकसान झालं. कारण का लहान मोठे झाडं त्यांना केले तर त्याचे जे खर्च येतो एका एकराला कमीत कमी पाच ते दहा लाख रुपये फळ झाडाला वाढी लावासाठी, त्याचा एक रुपया न येता वाहून गेले झाडं आणि काही तुटून पडले. त्याच्यामुळे हे शेतकऱ्याचे आज डोंगर कोसळलेला आहे त्याच्यावर. त्याच्यामुळे ते शेतकऱ्याचं कर्जमाफी तरी व्हायलाच पाहिजे. बाकी सगळ्या शेतकऱ्याचं सगळ्याचंच नुकसान झालेलं असल्यामुळं शेतकरी हे चिंतात आज बसलेला आहे इथं. त्याच्यामुळे कर्जमाफी व्हायला पाहिजे. हे जे बी लोन घेले बँकेतून, जे कर्ज पीक कर्ज जे घेले ते खात्याचं होड लावलेलं ते खात्याचं होड काढीना.
तर आपण बघितलं की शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांना पीक अं, घेण्यासाठी फार मोठा खर्च लागतो आणि ते कुठेतरी शासनाने द्यावं. अद्यापही शासनाचे कर्मचारी काही गावामध्ये आलेले नाही आहे. एकच तहसीलदार या ठिकाणी येऊन गेलेले, पण पंचनामे आता तरी अं, झालेले नाही. आपल्यासोबत शेतकरी, काय सांगाल दादा आपण?
मायबाप सरकारला माझी एकच विनंती आहे की तहसीलदार तलाठी येतील, पंचनामे करतील. पंचनाम्यानं काय होणार आहे? पाच लाख रुपये खर्च आहे डाळिंबचा, देणार किती ते? दहा हजार रुपयाच्या वर एक रुपये देणार नाही एका प्रति शेतकऱ्याला. पण माझी एकच विनंती आहे मायबाप सरकारला की त्यांनी कर्जमाफी सरसकट करून टाकावी, सारे शेतकरी सुखी समाधानी होऊन जातील, असं माझी आग्रहाची विनंती आहे सरकारला. धन्यवाद.
तर आपण बघितलं, हे होते शेतकरी. शेतकऱ्यांना सरसकट अ, कर्जमाफी करावी असं सुद्धा म्हणणं आहे. काय सांगाल बाबा तुम्ही, अ, तुमच्या शेतातली जी मक्का आहे ती स- तूर आहे ती सध्या पाण्यानं सध्या नेस्तनाबूत झालेली आहे. काय वाटतं आपल्याला, काय मागणी आहे आपली सर- सरकारकडे?
आमची मागणी एकच आहे सरकारकडं की आमच्या ही डाळिंबी जाऊ द्या, पण बाकीच्या अजून सोयाबीन आहे, मक्का आहे, तुरी आहे, कपाशी आहे, अं, भुईमुग आहे, भरपूर अशी मुग आहे. हे माल पूर्ण उद्ध्वस्त झाले या पावसामुळं. आणि सरकारनं एक- सरकारला एकच विनंती की बा सरकारने ह्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करावे आणि लाईट बिल जे असेल हे माफ करावं, एवढीच आग्रहाची विनंती आहे. बाकी काय सरकारला मागू शकत नाही आणि दुसरं सरकारला मागून काय मिळणार? एवढं जर दिलं तरी स- शेतकरी स्वतः खुशी राहील बुवा, असं आमचं म्हणणं आहे.
तर आपण बघितलं तर हे होते शेतकरी ज्यांचं पिकाचं सध्या नुकसान झालेलं आहे, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. कुठं मक्का असो, कुठं तूर असो, कुठं डाळिंबाची पिकं असो, तर अशा पद्धतीने या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि यांची शासनाकडे एकच मागणी आहे की कुठेतरी शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी आणि शेतीसाठी जी वीज लागते ती वीज माफ करावी, म्हणजे कुठेतरी शेतकऱ्यांना त्याचा आधार होईल. अं, तर अं, अशा पद्धतीने शेतकऱ्यांचं या ठिकाणी म्हणणं आपण ऐकलेलं आहे. मी रवींद्र सुरडकर, अं, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.